अकोल्याच्या मनसे कार्यकर्ता jay malokar यांचं मृत्यूचं प्रकरण अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. नेमकं याच मृत्यूनंतर आता त्याचे जे परिजन आहेत, त्याचे भाऊ आहेत, काही संशय व्यक्त करतायत, कारण त्यांचा मृत्यू कशामुळे झाला हेच त्या परिवारांना नेमकं आजपर्यंत समजलं नाही. आपल्यासोबत त्यांचा भाऊ विजय मालोकार आहे. काय तुमची मागणी आहे आणि नेमकं जय मालोकारचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला अशी बातम्या समोर आल्या होत्या, पण त्याच्यातलं सत्य नेमकं काय आलेलं आहे?
पी एम रिपोर्टनुसार मल्टिपल इंजरीज दाखवलेल्या आहेत, ज्याच्या कारणामुळे त्याचा मृत्यू झाला. स्पष्टपणे इंडिकेट नाही केलं आहे की हार्ट अटॅकमुळे त्याचा मृत्यू झाला. आता ह्या इंजरीज आल्या कुठून हे याची चौकशी करणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट घातपाताची शक्यता आहे. हार्ट अटॅक येण्यासारखं त्याचं शरीर नव्हतं.
नेमकं म्हणजे जी घटना झाली त्या घटनेनंतर जय कुठे गेला, कोणासोबत होता, कोणावर संशय आहे? नेमकं जेव्हा जर काही इंजुरीज दाखवते आहे पी एम रिपोर्टमध्ये तर ते हे कोणी केल्या असाव्या, कोणावर संशय आहे?
संशय म्हणून तर सध्या तरी कोणावर घेता येणार नाही, कारण त्याच्यासोबत असलेले ललित भाऊ यावलकर हे आमच्या घरगुती त्याचे मोठे भाऊ म्हणूनच तुम्ही करू शकता. माझ्या ठिकाणी ते होते, त्याला ते सोबत असताना तरी त्याला अशा पद्धतीची कुठलीही इंजरी झाली नसेल असं मला तरी सध्या वाटतं. आता पोलिसांनी या गोष्टीची सखोल चौकशी पुन्हा एकदा करावी. या गोष्टीमध्ये प्रत्यक्ष एस पी साहेबांनी लक्ष द्यावे. सोबतच आम्हाला, मला, माझ्या फॅमिलीला पोलीस संरक्षण मिळणे खूप गरजेचं आहे, कारण या प्रकरणामध्ये कोण आहे, कोणी हा घातपात केला आहे काहीच सांगू शकत नाही.
नेमकं संशय कोणावर नाही, त्यांच्यासोबत असणारे तुमच्या विश्वासातले होते, नेमकं हा कोणी के कोणी घातपात केला असावा? नेमकं तुम्ही काही थोडी बहुत माहिती काढणी किंवा काढण्याचा प्रयत्न करतायत की पोलिसांना या संदर्भात काही निवेदन दिलेलं आहे किंवा पुन्हा त्यांच्याशी चर्चा केलेली आहे?
सध्यापर्यंत तरी बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीचं किंवा एखाद्या संघटनाचं काही याच्यामध्ये हात आहे किंवा नाही हे मी सांगू शकत नाही, कारण मला या गोष्टीबद्दल काहीच माहिती नाही. जे लोक तिथं उपस्थित होते त्यातले ललित भाऊ सोडून मी इतर कोणालाही ओळखत नाही, त्याच्यामुळे कोणाचंही नाव घेण्यात काही अर्थ नाही.
घटनेच्या वेळी जशा प्रकारे राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरींच्या कार्यकर्त्यांचे ते ठिक त्या ठिकाणी होते, त्या ठिकाणी काही झालं का? नेमकं याच्याविषयी कोणाचा संशय आहे का? काय वाटतं?
याच गोष्टीची चौकशी पोलिसांनी सखोल करावी ही त्यांना नम्र विनंती.
एक दुसरा महत्त्वाचा गोष्ट आहे, तो दुसऱ्या पार्टीमध्ये जातोय, याच अनुषंगानं त्याच्याच पार्टीमधल्या काही नेत्या कार्यकर्त्यांनी त्याचा घात केला असावा असा संशय वाटतो आहे का?
सध्या तरी नाही, कारण एवढ्या क्षुल्लक कारणासाठी मनसे पक्ष तरी अशा पद्धतीचं काम करणार नाही असे मला पूर्ण पूर्णपणे विश्वास आहे.
शेवटी काय मागणी आहे तुमची, काय झालं पाहिजे नेमकं?
मागणी एवढीच आहे की याच्यामध्ये पूर्णपणे सखोल चौकशी बारकाईने करण्यात यावी आणि या गोष्टीत काय घडलं, नेमकं कशामुळे मृत्यू झाला हे आम्हाला कळवून द्या.
नेमकं संशय कोणावर आहे हा तर प्रश्न अनुत्तरित आहे, पण नेमकं ज्यावेळी पी एम रिपोर्टमध्ये जे नोंदवलेलं आहे ते संशय घेण्यासारखं आहे. आम्हाला या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी ही मागणी त्यांचे कुटुंबीय करतायत. पण नेमकं या प्रकरणातला पी एम रिपोर्टचा जो अंतिम अहवाल असतो तो आल्याशिवाय पोलीस यावर नेमकं काय कारवाई करतात, तो अहवालात काय लिहून होतं हे येणाऱ्या वेळेस सांगेल. धनंजय साबळे, Mumbai Tak, Akola.